Shubh Navya, ओहो, finally new part. So part आहे 21. ओके, Part 20मध्ये बघितलं होतं आपण, कॉलेजला सुट्टी असते तर मस्त सगळे कपल फ्रेंड्स मिळून फिरायला जातात आणि ट्रूथ अँड डेअर गेम खेळत असतात. तर शुभ Navya आणि केवांश वंशूचं टर्न होऊन जातो. सो आता पुढचा टर्न कोणावर येतं आणि कोणता प्रश्न विचारला जातो किंवा कोणता डेअर दिला जातो हे बघू, चला. सो मग नेक्स्ट टर्न येतं रिशिता काव्यश्रीचं, ज्या बेस्टी असतात आणि सिंगल असतात, like no boyfriend and no love show. So मग शुभ बोलतो की क्वेश्चन आन्सर खूप झालं, सो आता तुम्ही एका धमाकेदार सॉन्गवर फुल जबरदस्त एक असा डान्स करा, फुल ऑन मस्तीवाला. Then तसंच दोघेही रेडी होतात फॉर डान्स आणि मग तसंच शुभ त्यांना विचारून सॉन्ग प्ले करतो आणि मग तसंच दोघीही मस्त डान्स करतात आणि बाकी सगळे मस्त एन्जॉय करतात. आणि मग तसंच काही वेळाने खूप भूक लागते सर्वांना, तर केवांश बोलतो की इथे जवळच एक रेस्टॉरंट आहे, सो तिथे चला, मस्त खाऊन पिऊन घेऊ आणि मग निघू घरी जायला. तर तसाच सगळे जातात त्या रेस्टॉरंटला आणि मग ज्यांना जे हवं तसं ते ऑर्डर करतात आणि मग खायला स्टार्ट करतात. ओहो, Navya मस्त भरवत असते शुभला. तर केवांश बोलतो की ओ हो क्या बात है, यांचा रोमांस कधी एंडच होत नाही, like any time anywhere and many more. तर शुभ Navya मस्त एकमेकांना बघून ब्लशिंग स्माईल करत असतात आणि मग तसंच नव्याला भरवतो शुभ. Then तसंच सर्वांचं खाऊन होताच सगळे निघतात घरी जायला. तर इतक्यात तिथून जाताना एक मुलगी शुभला बघताच जवळ येते आणि शुभला हाय बोलते. तर शुभ पण ओळखून घेतो, कारण ती स्कूलमधली फ्रेंड असते आणि तसंच हाय बोलतो. Then ती विचारत असते की आता कुठे काय चाललंय आणि तुझा नंबर भेटावा म्हणून किती ट्राय केलं मी, पण कोणाकडेच नव्हता. तर इतक्यात Navya बोलते की आता मागून घे ना मग, पुढे भेटलाच आहे तर. <laughs> वेदाक्षी बोलते अगं हो मागते ना, एवढं काय त्यात, आणि बाय the way तू कोण, I mean शुभची फ्रेंड की बेस्ट फ्रेंड? नाही म्हणजे असं मध्येच बोलले ना म्हणून विचारत आहे, फ्रेंड की बेस्ट फ्रेंड? हां हां. यावर Navya बोलते की शुभ सांगेल बघ मी कोण आहे ते. सो मग शुभ सांगतो की ही माझी गर्लफ्रेंड आहे. तर वेदाक्षी बोलते की ओ हो गर्लफ्रेंड. आणि मग वेदाक्षी आपलं नाव सांगत नव्यासोबत हँडशेक करते. ते Navya पण सांगते स्वतःचं नाव आणि मग वेदाक्षी बोलते की तुझा नंबर दे ना शुभ. Then शुभ हो बोलून नंबर देतो आणि हे सर्व बघून नव्याला खूप राग येत असतो. आणि मग वेदाक्षीला कॉल येतो एक, तर चल शुभ बाय बोलून चालले जाते. आणि मग तसंच Navya खूप रागात असते आणि शुभला बोलत पण नसते. तर शुभ सांगतो की अगं स्कूलमधली फ्रेंड होती ती, आता तिच्यावरून कसला राग आला तुला? तर Navya बोलते असंच इकडे तिकडे बघत की मी कुठे काय बोलली तुला, चल मला उशीर होत आहे, निघायला हवा आता. हां.
सो मग तसंच सगळे निघतात घरी जायला. तर नव्याच्या गाडीवर शुभ बसतो तर हग करतो नॉर्मल. तर नव्या नको बोलत असते आणि distance ठेवून बसायला सांगते. तर शुभ बोलतो की यापेक्षा तू चालले जा तुझ्या गाडीने, मी येतो पायी पायी. तर नव्या बोलते की नाटकं करू नको, खूप लांब आहे अजून, सो बस शांत. तर शुभ बोलतो की तू पुढे बस असताना नॉर्मल बसता येत नाही मला. तर नव्या बोलते की काहीही कर पण नॉर्मल बस, that's it. तर शुभ बोलतो थांब. तर नव्या गाडी थांबवते आणि मग तसंच शुभ उतरून जातो आणि जा बोलतो. तर नव्या थांबली म्हणून बाकी पण फ्रेंड्स पुढे जाऊन थांबतात आणि केवांश विचारतो की काय झालं. तर शुभ सांगतो की तुम्ही व्हा पुढे, आम्ही येतो बरोबर. Then नव्याला बोलतो की तू जा ना, तू कशाला थांबली आता. तर नव्या बोलतो की तुला माहिती आहे ना मी असं सोडून जाणार नाही आहे, म्हणूनच तुझी ही नाटकं चालू आहेत ना, हो ना. तर शुभ सांगतो की असं काही नाही आहे, जायचं तर जा तू, तू थांबण्यासाठी मी काही नाही केलं आहे आणि ऑटो येत आहे, सो कुठल्याही ऑटोने येऊन जातो मी, सो तू जा निवांत. तर नव्या बोलते की चल बस पटकन आणि चल शांतपणे. तर शुभ ठीक आहे बोलून बसतो आणि थोडा distance ठेवतो. तर नव्या लगेच बोलतो की हां बघ आता कसं बसता आलं बरोबर. तर शुभ बोलतो की हो ना, हे तर आधी कळलंच नाही मला. Then पुढे जाता जाता एक ब्रेकर येतो जिथे नव्या ब्रेक मारते. तर शुभ जाणून जोरात मस्त हग करून पटकन किस करतो बॅकला, लाईक नेक जवळ. तर नव्या ओरडते परत की शुभ यार काय चाललंय तुझं. तर शुभ पण जाणून ओरडतो की अगं तुझं काय चाललंय, गाडी चालवता येत नाही का जे इतक्या जोरात ब्रेक मारली. नव्याला वाटतं की नव्याची चूक होती, पण जसं आठवतं की हगसोबत शुभने किससुद्धा केलं तर तसंच ओरडते परत आणि बोलते की किस पण तू ब्रेक मारण्यामुळेच केला असेल हो ना. तर शुभ हसून देतो. तर नव्या पण हसून देते आणि बोलते की चल तू चालव गाडी, मी मागे बसते. Then तसंच शुभ गाडी चालवतो आणि नव्या मागे बसते. तर तसंच जाताना शुभ जाणून मध्ये मध्ये ब्रेक मारतो, ज्यामुळे नव्या पुढे येते, मीन्स शुभच्या जवळ येते. तर शुभ पण मस्त टॉन्ट देतो की ओ हॅलो मूर्ख मुली, आता हे काय चाललंय तुझं,
हे असं करतात का रस्त्याने, अक्कल आहे की नाही तुला, जे असं भर रस्त्यात हग करत आहेस मला. तर नव्या असंच मस्करी शुभच्या पाठीवर मारत बोलते की अच्छा म्हणजे यात माझी चूक आहे हो ना, विनाकारण ब्रेक तू मारला आणि जवळ आली त्या ब्रेकमुळे, तर त्याचा दोष मलाच, थांब मग मीच चालवते गाडी. तर शुभ लगेच बाजूला थांबवतो गाडी, then नव्या चालवते आणि शुभ मागे बसतो. वाव.
ऑन the way असताना शुभ मस्त स्कार्फच्या आतून हात घालून ओपन स्टमकला पकडून घेतो आणि दोघेही असे बसलेले असतात की इथे आता कोणाचंही लक्ष गेलं तरी काय चाललं हे कळणार नाही, कारण स्कार्फने सर्व कवर असतं. तर तसंच नव्याला गुदगुदी होत असते स्टमकला. तर शुभला सांगते की प्लीज शुभ हात काढ तिथून, मला खूप जास्त गुदगुदी होत आहे, सो प्लीज मला चालवायला होणार नाही आहे गाडी, सो प्लीज. तर शुभ बोलतो की तुला जेव्हा वाटेल आता नाही होणार तेव्हा मला सांग, मी सांभाळून घेतो. तर नव्या ठीक आहे बोलते आणि मग तसंच शुभ मस्त स्टमकला पकडून बसलेला असतो. तर गरम गरम वाटतं. तर नव्याला विचारतो की नव्या असं गरम गरम का वाटत आहे.
तर Navya बोलते की शुभ प्लीज तू हात काढ आधी तिथून आणि मला असं काहीच नको विचारू, मी नाही देणार आहे काही आन्सर, सो प्लीज शांत बस, नाहीतर कर हवं ते, पण मला काही विचारू नको, कळलं? हां. शुभ बोलतो की हाय ग माझी नवो किती साधी भोळी आहे ना, हात पण काढ बोलते आणि हवं ते कर पण बोलते. तर Navya यावर काहीच नाही बोलत आणि शांतच असते. आणि मग तसंच नव्याला जरा जास्तच फील होऊन जातं, तर शुभला बोलते की झालं तू ये पुढे आणि मला मागे बसू दे प्लीज, आता नाही होता मला कंट्रोल. तर Navya बाजूला गाडी थांबवते आणि मग शुभ उतरतो आणि जस्ट बघतच असतो नव्याला. तर Navya मस्त स्माईल करत असते पण इकडे तिकडे बघत. तर शुभ बोलतो की हाय किती क्यूट लाजते ग बेबी तू. Navya हसून देते आणि गाडीवरून उतरून बाजूला जाते. तर शुभ बोलतो की बरं चल तू मागे बस, मी चालवतो गाडी. Then तसंच शुभ चालवतो आणि Navya मागे बसते. Then काही वेळाने शुभची बाईक असते तिथे पोचतात दोघेही आणि मग घरी जायच्या आधी तिथेच उभे राहून बोलत असतात. आणि तेव्हा वाजलेले असतात इव्हनिंगचे 7:30 PM. Navya बोलते आता काय करणार आहे तू घरी जाऊन, I mean परत कुठे जाणार आहे का की घरीच आहे तू? शुभ बोलतो मी घरीच आहे आता, आणि तू कुठे जाणार आहे का? तर Navya सांगते की मी पण घरीच आहे, पण हॉलमध्ये असेल सर्वांसोबत आणि सगळे आता विचारतील मग काय काय मज्जा केली वगैरे, सो तसं सांगणार सर्वांना आणि आजीला सांगणार आहे मी तुझ्याबद्दल, सो बघ ती कशी रिॲक्ट होते आणि काय बोलते. तर यावर शुभ बोलतो की आजीला नको सांगू तू आत्ताच, कारण त्यांना नाही पटलं तर उगाच घरी कळणार, मग आर्ग्यू होणार, सो कशाला प्रॉब्लेम, म्हणून असू दे नको सांगू कोणाला काही. तर Navya बोलते की तू असं बोलत आहे म्हणजे आजीबद्दल तुला काहीच नाही माहिती, सो ऐक मी सांगते आजीबद्दल तुला. तर आजीला आमच्या घरातील सर्वांचं सर्व माहिती असतं, मम्मा पप्पा काका काकू दादा दी मी सगळे आम्ही सर्व शेअर करतो आणि तसंच ते आम्हाला कोण बरोबर कोण खोटं आणि कोण कुठे किती चुकत आहे हे सगळं नीट समजावून सांगते. नाईस. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांची गोष्ट त्यांच्याच सोबत शेअर केली जाते आणि तितकीच ती गोष्ट सिक्रेट असते. लाईक मी अँड माझी आजी बस, या व्यतिरिक्त कोणालाही काहीही कळणार नाही. इतकी जास्त ट्रस्टवर्थी आहे माझी आजी आणि हा ट्रस्ट कितीतरी इयर्सपासून आहे. सो कोणाचं कोणासोबत कसं पण भांडण होते, आजी नेहमी जो बरोबर असेल त्याचीच बाजू घेते. Like she is head of the house आणि आमचं अख्खं घर तीच चालवते. लाईक कोणी मोठे असू दे किंवा लहान असू दे, कोणासोबतच कसलाच अनफेअर वागणं बोलणं होणार नाही याची प्रॉपर काळजी घेते ती. तर हे सर्व ऐकून शुभ मस्त स्माईल करत बोलतो की ठीक आहे सांगून दे मग त्यांना. तर Navya लगेच बोलते की आजीला तुला भेटायचं बोलायचं असेल तर तुला यावं लागेल, लाईक जवळच्या कुठल्याही गार्डनमध्ये जाऊ आपण, आजी आहे ती पूर्णपणे फिट आहे, सो आजी आहे तर वीक असेल असं काही विचार करू नको प्लीज. <laughs> Okay okay. Then Shubh बोलतो की बरं चल, जायचं का आता घरी? तर नव्याला आठवतं वेदिक्षाबद्दल, तर तसंच विचारते की ती जर तुला कॉल मेसेज केली तर तू मला स्वतः सांगायचं की तिचा हा मेसेज होता, हा कॉल होता आणि असं असं बोलणं झालं, आणि खोटं बोलायचा प्रयत्न पण करू नको, कळलं ना? तर शुभ ह्यावर ठीक आहे बोलतो आणि मग दोघेही आपापल्या घरी जायला निघतात. तर तसंच काही वेळाने घरी पोहोचतात आणि शुभ मेसेज करायचं विसरतो आणि Navya बरोबर मेसेज करून देते आणि हॉलमध्ये असते आणि फोन सायलेंट मोडवर पण व्हायब्रेशन ऑन ठेवते जेणेकरून मेसेज कॉल आलेला कळावं. Then तसंच शुभ असतो घरी TV बघत, घरच्यांशी बोलत आणि Navya पण सेम असंच असते, पण डोक्यात विचार करत असते की हा पोचला असेल घरी पण मला मेसेज का नाही केला, नाही तेव्हा तर मला ओरडतो की पोचले असं मेसेज करायचं, थोडी तरी जबाबदारी घे म्हणून, मग आज कुठे गेली याची ही जबाबदारी वगैरे. हां थांब बेटा. <laughs> Then रात्री 10 वाजता जेवण वगैरे झाल्यानंतर शुभ मेसेज करतो नव्याला की हाय बेबी, जेवण झालं का तुझं? तर Navya तेव्हा जेवण करत असेल तर फोन व्हायब्रेट होताच कळतं की याचा मेसेज आला असेल. आता थांब बेटा, तुला बघतेच मी, असं कसं मला तू इतक्या वेळाने मेसेज केला, एक एक मिनिटांचा हिशोब नाही घेतला ना तर बघशील तू. Then Navya फटाफट आपलं जेवण करून घेते आणि 5 मिनिटं बसते आणि जाते हॉलमध्ये. असा विचार करत असते की इतक्यात काका सांगतात की Navya जरा काम आहे मला, सो खालीच थांब. तर Navya विचारते की काय झालं काका, कसलं काम आहे? तर ते सांगतात की हिशोब करायचा आहे ग एक, तर तेच. तर Navya बोलते की उद्या केलं तर चालेल का, मी आज खूप थकले आहे ना सो म्हणून. तर काका लगेच बोलतात की बरं बरं ठीक आहे, जा तू मग आराम करा बेटा, आराम कर. <laughs> आराम करो, शुभ की होगी अभी क्लास. Then Navya हो बोलून लगेच रूममध्ये जाते आणि शुभला मेसेज करते. Then Shubh reply करताच Navya मस्त रागात मेसेज टाईप करत विचारते की मला सांग तू माझ्यापासून घरी गेल्यानंतर तर आता मेसेज करतपर्यंत कुठे होता आणि काय करत होता आणि मला हे एक एक मिनिटांचा हिशोब हवा आहे, चल सांग. तर शुभ शॉक्ड होतो असा प्रश्न ऐकून आणि डायरेक्ट कॉल करतो नव्याला. ओ my God, काय होईल पुढे? Next part is coming soon guys. बापरे काय करत आहे आता. Part 22 मध्ये बघू हा कॉल Navya receive करेल का आणि नव्याने विचारल्याप्रमाणे शुभ आन्सर करेल का आणि त्यावर Navya कशी रिॲक्ट होईल, काय बोलेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer, editor and voice Shubh Wasekar.